अणदूर येथील विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते मधुकर वामनराव घुगे यांना अयोध्येतील श्रीराम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापनेचे निमंत्रण आले आहे. अणदूरचे सुपुत्र, क्षेत्रीय धर्मप्रसार प्रचारक दिवंगत भुजंगराव वामनराव घुगे यांचे अयोध्या येथील श्रीराम मंदिर निर्माण व्यवस्थेत 2019-20 या कालावधीत ते काम करत होते. दरम्यान तिथे असताना त्यांना कोरोनाची लागण झाल्याने 25 ऑक्टोबर 2020 रोजी अयोध्येत त्यांचे निधन झाले. त्यांनी श्रीराम मंदिर आंदोलनात मोठे योगदान दिले होते. 1980 ते 2020 या कालावधीत 40 वर्षे अविवाहित राहून संघटनेच्या कामासाठी त्यांनी आयुष्य वाहिले होते. त्यांनी 1985 साली कोल्हापूर अयोध्या कोल्हापूर अशी जवळपास 4000 किलोमीटर अंतर 100 दुचाकींवर 200 तरुणांसोबत दुचाकी फेरी काढली होती. शिवाय प्रत्येक कुंभमेळ्यात भोजन विभागाची जबाबदारी त्यांनी पार पाडली. त्यांच्या 40 वर्षे दिलेल्या योगदानाची दखल घेत विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय महामंत्री चंपत राय व केंद्रीय मंत्री विनायकराव देशपांडे यांनी त्यांचे बंधू मधुकर घुगे यांना अयोध्येतील श्रीराममूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याचे निमंत्रण धाडले आहे. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोहळ्यासाठी 16 जानेवारीला ते अयोध्येला जाणार आहेत. जगभरातून केवळ 7000 प्रतिनिधींना या कार्यक्रमाचे निमंत्रण धाडण्यात आले असून या सुवर्ण सोहळ्याला हजर राहून ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचे सौभाग्य ज्येष्ठ बंधू दिवंगत भुजंगराव घुगे यांच्यामुळे लाभत असल्याचे मत त्यांनी वृत्तवेधशी बोलताना सांगितले.